पाहिजे म्हणजे मला मला संधी मिळाल्यावर मी माननीय प्रधानमंत्र्यांनाही विनंती करणार आहे की तुमच्याच पक्षाचा माणसाला जर ईव्हीएम वर विश्वास नसेल तर मग आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी काय करायचं सत्तेमध्ये असलेल्या लोकांना सत्तेच्या सिस्टमवर विश्वास नाही याचं आत्मचिंतन हे सगळ्या सर्वोच्च ऑफिसनी केलं पाहिजे म्हणजे मला मला संधी मिळाल्यावर मी माननीय प्रधानमंत्र्यांनाही विनंती करणार आहे की तुमच्याच पक्षाचा माणसाला विश्वास नसेल तर मग आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी काय करायचं मोहन भागवत काल म्हणले काही लोकांना सुपरमॅन आहे याबाबत काय ते ते म्हणजे लोकांना म्हणले करायचं मला कसं माहिती असेल पुढे काल बुलढाण्यामध्ये जाती दंगल झाली विशाळगाडावर हिंदू मुस्लिम वाद निर्माण होत आहेत पुन्हा एकदा हे एक एक सरकार हिंदू मुस्लिम वादाकडे झालंय ओबीसी मराठा वाद संपलाय म्हणून आता हिंदू मुस्लिम वाद, वाद भारतीय जनता पक्ष जेव्हा जेव्हा सरकारमध्ये येत महाराष्ट्रामधला डेटा सांगतो हे माझा कुठलाही आरोप नाहीये हा डेटा स्पिक्स फॉर इट सेल्फ केंद्र सरकारमधून जो डेटा दाखवतो केंद्रात ही त्यांचंच सरकार आहे तो डेटा दाखवतो की भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रात आल्यापासून महाराष्ट्रात क्राईम वाढलेलं आहे आणि अर्थातच त्याच्यामागे ज्या पद्धतीने स्टेटमेंट्स केली जातात आणि ती पण जबाबदार व्यक्तीने त्याच्यामुळे कदाचित हे होत असेल अशी शक्यता नाकारता येत नाही त्याच्यामुळे क्राईमबाबत किंवा समाजामध्ये ते निर्माण करण्यासाठी आज जे सत्तेमध्ये आहेत त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य मायबाप मराठी माणसाचं नुकसान होतंय महाराष्ट्राचं नुकसान होत म्हणून भागवतांनी काल एक स्टेटमेंट केलेलं आहे काही माणसं देवगुत काम करत होते विकास पुरुष समजत होते आता ते स्वतःला देव समजायला लागले आचार स्वरूपाचं त्यांनी वक्तव्य केलंय नाव घेतलेलं नाही परंतु रोग कुठेतरी मोदींकडे दिसतो तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे तुम्ही प्रश्नही तुम्हीच विचारले आणि उत्तरही तुम्हीच दिले दुसरा भाजपची काल पूर्वग्रहाची बैठक झाली यात आज देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो ला, आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका त्याबरोबर त्यांच्याबरोबर गेलेल्या मित्र पक्षांचं मोरल डाऊन करणे सातत्याने होताना त्यांच्या त्यांच्यात शेवटी तो त्यांच्या आघाडीचा अंतर्गत प्रश्न महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका